साहेब की आपण राम मंदिर, आपण जसं अयोध्येचं मंदिर उभं राहिलं, मी कारसेवेतली कार्यकर्ती आहे, त्या काळात मी कारसेवेमध्ये गेलेली जयवंतीबेन त्यांच्यासोबत. कधी स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं की त्या ठिकाणी अयोध्येमध्ये म- राम मंदिर उभं राहील, पण ते या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून आपण ते साकारलेलं पाहिलं, योगी यांच्या माध्यमातून साकारलेलं पाहिलं. आज आपल्याला वाटू लागलं की अरे त्याच्या स्पर्धेत आपणसुद्धा पुणे जिल्ह्यात, महाराष्ट्रात आणि आपल्या उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये असणाऱ्या पिंपळगावमध्ये होणारी रामनवमी असेल, या ठिकाणी जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात करतो. जगभरातले आपले गेलेले लेकरं एका ठिकाणी जमतात आणि सगळेजण आशीर्वाद घेतात. नवसाला पावणारा आपण राम मानतो आणि म्हणून या ठिकाणी हे मंदिर उभं राहत असताना आपण ज्या ज्यावेळी ज्यांच्या ज्यांच्याकडे मागितलं त्यांनी त्यांनी आपल्याला मदत करण्याचा सगळ्या पक्षाने प्रयत्न केला. त्याच्यात आमचाही सहभाग, गिरीश महाजनांनी एक कोटी रुपये आपल्याला दिले. परंतु आत्ता प्रश्न असा पडला आहे की ही इमारत एक कोटीची उभी राहते सभागृहाच्या बाजूला, परंतु आजच्या त्याच्यामध्ये जो भाग राहतो आहे तो जर पूर्ण केला नाही तर तो काही परिपूर्ण वाटणार नाही किंवा तो तसाच शोभिवंत दिसणार नाही आणि त्याची गरज आहे. त्यामुळे त्यांनी आज बोलवलं की या आपण जरा पाहूया, परंतु तो जॉब पूर्णपणे वेगळा करावा लागणार आहे. या जॉबमध्ये तो जॉब मिक्स करता येणार नाही. वीस पंचवीस लाखाचं असतं तर ते काही आपण उलटापालटी केली असती. त्याच्यामध्ये टॉयलेट युनिटसुद्धा आहेत दोन आणि त्याचबरोबर सत्तर लाख रुपये आम्हाला आगळेंनी सांगितलं, जाधव साहेबांनी सांगितलं, डेप्युटीनी, की सत्तर एक लाख रुपये आणखी खर्च येणार आहे तो मधला पॅच पूर्ण करण्यासाठी. आणि म्हणून या ठिकाणी असणारी जलजीवनची व्यवस्था ती व्यवस्थित आहे का ते तपासण्यासाठी सुद्धा अधिकारी आपण बोलवणार आहोत. या ठिकाणी हा जो खड्डा आहे, ज्या ठिकाणी आपण पाहतोय की जवळजवळ नाही म्हटलं तर लाखो रुपयाचा आपण इथे मुरून टाकायचं म्हटलं तरी आपल्याच्याने कधी आयुष्यात होणार नाही. आणि हे जन्मभूमी आपण म्हणतो की रामाची भूमी, आणि मग हे सगळं करत असताना सगळ्यांनी मनावर घेतलं तर आपण जसं खोलीकरणाच्या कामांमधून डेव्हलपिंग करतो आहे, रस्ते नवीन उभारतो आहे, त्या ठिकाणी असणारे खोलीकरणं करून त्याच्यातूनच बाकीची कामं करतो आहे, अशीच मागणी आपण या जिल्ह्याचे कलेक्टर किंवा या महाराष्ट्राचे महसूल मंत्री यांच्याकडे सुद्धा करूया. आणि या ठिकाणी आपल्याला कसा भरावा करता येईल, कशी चांगल्या पद्धतीने इथे असणारी पाण्याची टाकी तीसुद्धा आपल्याला हलवून आणि इथं जो जॉब मंजूर करायचा आहे त्याच्यासाठी दोन दिवसात डुडी साहेबांशी मिटिंग घेऊ, कलेक्टरांशी, की बाबा त्यांनी नियोजनमधून आम्हाला कुठूनही निधी उपलब्ध करून द्यावा किंवा सी ओ साहेब असतील, गजानन पाटीलजी पालकमंत्री असतील, आपण त्यांना सांगून हा निधी आणला पाहिजे आणि हा जॉब एक स्वतंत्र जॉब म्हणून घेतला पाहिजे, तर ते काम व्यवस्थित होईल. आणि तो प्रयत्न प्रामाणिकपणे आपण सगळ्यांनी मिळून करायचा आहे. आशाताई निमित्त मात्र आहे, सगळेजण मिळून करणार आहोत आणि तो होईल असा विश्वास, आशावाद मला आहे.
या ठिकाणी वाणीसाहेब मनात आणलं ना तर सगळं काही करता येतं आहे. वराडी साहेबांनी प्रत्येक वेळेला तुम्ही दोघं पुढे असता गावाच्या ह्याच्यामध्ये, माजी सरपंच, आजी सरपंच सगळ्यांना घेता आणि चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न करता. म्हणून आत्ता हा प्रयत्नसुद्धा आपण सगळ्यांनी मिळून चांगला जोर लावून, जगन्नाथाचा रथ आहे, जरा सगळ्यांनी चांगला जोर लावूया आणि लवकरात लवकर हा जॉब आपल्याला कसा मंजूर होईल याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. यशस्वी प्रयत्न मी म्हणेन आणि तो होणारच हा विश्वास मला तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यांकडे बघून आणि तुमच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून सांगते.
ताई, पंकज महाराज गावडे सगळ्यांच्या सहकार्याने मंदिरासाठी तीन कोटी रुपये संकलन करण्यासाठी मदत करणारे, तुमच्या काय भावना?
चांगली गोष्ट आहे ना. मी तर म्हणते साता समुद्रा पलीकडे गेलेले करोनामध्ये बघितलं वराडी सर, आपली इथली मुलगी साता समुद्रा पलीकडे, ती पिंपरी पेंढारची, तिने सात लक्ष रुपये पाठवले तिथून करोनासाठी, आपल्या माहेरवासियांसाठी, आपल्या देशात, आपल्या गावात तिने पैसे पाठवले. म्हणजे विचार करा की एक मुलीची भावना काय आहे, एका आईची भावना काय आहे. आणि त्याच पद्धतीने जर मनात आणलं तर प्रत्येक माणूस आपला वाटा देऊन हे सगळं पूर्ण करू शकतो, याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही आणि ते होणारच.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.